Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
आत्ताची हाती आलेली नगर शहरातील सर्वात महत्त्वाची बातमी.
भाजप युवा मोर्चाचे जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिमेस जोडे मारो, बाबासाहेबांचा पोस्टर फाडल्याचा निषेध. महापुरुषांचा अवमान करणाऱ्या आव्हाड यांना काळे फासणार, मयूर बोचुघोळ. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पोस्टर फाडल्याच्या निषेधार्थ शरद पवार गटाचे नेते आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिमेस शहरात भाजप युवा मोर्चाच्या वतीने जोडे मारो आंदोलन करण्यात आले. मार्केटयार्ड चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात भाजप युवा मोर्चाचे शहराध्यक्ष मयूर बोचुघोळ, सागर शिंदे, प्रदेश कार्यकारिणी सदस्य आदेश गायकवाड, गोपाल वर्मा, बंटी डापसे, सुरेश लालबागे, सरचिटणीस हृदेश अंबाडे, उपाध्यक्ष अजित कोतकर, ओबीसी मोर्चाचे अनिल निकम, व्यापारी मोर्चाचे महेश गुगळे, यश शर्मा, विशाल मरकड, हर्षल बोरा, आशिष तापकिरे, महेश मचे, ओमकार लेंडकर, राहुल बत्तीन आदींसह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. शालेय अभ्यासक्रमामध्ये मनुस्मृतीचे दोन श्लोक घेतल्याच्या निषेधार्थ जितेंद्र आव्हाड म्हाडाला मनुस्मृती दहन करण्यासाठी गेले होते. मात्र त्यांच्याकडूनच त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर यांचे पोस्टर फाडले गेले. या कृतीमुळे त्यांच्यावर राज्यभरात तीव्र भावना व्यक्त होत असताना नगर शहरातही त्याचे पडसाद पाहावयास मिळाले. भाजप युवा मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी जोरदार निदर्शने करून आव्हाड यांच्या प्रतिमेस जोडे मारले.
काय अरे या जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? भारत माता की, भारत माता की.
आंबेडकरची का अपमान बाबासाहेब आंबेडकरांचा विजय. नेहमी आपल्या वाचाळ वक्तृत्वाने व कृतीने कुप्रसिद्ध असलेल्या जितेंद्र आव्हाड याने आज महाड येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पोस्टरचं फाडून त्यांचे एक प्रकारची विटंबना केली आहे. राष्ट्रपुरुषांचा अवमान असो, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबद्दल अपमानजनक टिप्पणी असो, स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल आक्षेपार्ह टिप्पणी असो, असे वारंवार आक्षेपार्ह कृत्य करून जितेंद्र जितेंद्र आव्हाड हे प्रसिद्धीच्या झोतामध्ये यायचं काम करत असतात. पण त्यांच्या या कृत्यातून एक प्रकारे महापुरुषांचा अपमान होतो व या देशामध्ये असणारे शांतता व सुव्यवस्थेचं वातावरण बिघडवण्याचं काम हे जाणून बुजून करतात. तुम्ही त्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल, शेजारी असलेला मनुष्य त्यांना त्या कृती करण्यापासून रोखतोय, पण जितेंद्र आव्हाड हे एकदम आविर्भावामध्ये, एका चुकीच्या आविर्भावामध्ये त्या कृतीचं समर्थन करतात व फोटो पाडतात, जेणेकरून आंबेडकरी जनता दुखावली पाहिजे व देशामध्ये असणारं स्वातंत्र्य शांततेचं वातावरण त्यांना बिघडवायचं काम करायचं असं दिसतंय. भारतीय जनता युवा मोर्चा नगर शहराच्या वतीने आम्ही त्यांच्या कृत्याचा जाहीर निषेध करतो व यापुढील काळात त्यांनी असे काही कृत्य जर केले तर त्यांना चपलांचा हार घालून त्यांना काळं फासण्यात येईल असं जाहीर इशारा देतो.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला जितेंद्र आव्हाड यांनी अत्यंत घृणास्पद असं प्रतिमेचं फो- फोटो फाडलेला आहे. तर या कृत्याचा आम्ही भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा, ओबीसी मोर्चा व सर्व भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आम्ही त्याचा निषेध करत आहोत. आणि यापुढील काळात नगरमध्ये जर जितेंद्र आव्हाडांनी पाय ठेवला तर आम्ही त्यांना काळे फासण्याचा प्रयत्न नक्कीच करणार.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.